नाशिकच्या कालिदास कला मंदिरात आज दुपारी नाशिक जिल्हा मनसे पदाधिकाऱ्यांच्या वतीनं महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाच्या प्रदेश सरचिटणीसपदी दिनकर पाटील यांची निवड झाल्याबद्दल भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याच्या व्यासपीठावर सत्कारमूर्ती दिनकर पाटील यांचं आगमन होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत, टाळ्यांच्या कडकडाट नागरिकांनी त्यांचे स्वागत केले. तर सर्वांनी उभे राहून महाराष्ट्र गीत सादर केले. यावेळी अनेक मनसे पदाधिकाऱ्यांनी नवनिर्वाचित मनसेचे सरचिटणीस दिनकर पाटील यांच्या नेतृत्वात जोमाने काम करणार असल्याचं सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांनी यावेळी सांगितलं.
त्यावेळेस अण्णा सभागृह नेता होते. सभागृह नेता पदाची पर्वा न करता अण्णा स्वपक्षाच्या विरोधामध्ये सभागृहामध्ये उपोषणाला बसले मंदिर वाचवण्यासाठी. तर त्याची अण्णांना पावती काय मिळाली? लगेचच आठ दिवसामध्ये अण्णांचं सभागृह नेतेपद सुद्धा काढून घेण्यात आलं. नंतर अण्णांना महानगरपालिकेचा महापौर महापौर सुद्धा करतील, पण अण्णांना महापौर पदाची सुद्धा उमेदवारी त्यावेळेस दिल्या गेलेली नाहीये. त्यानंतर आम्हाला असं वाटलं असेल अण्णांना या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी मिळेल, अण्णांना आमदारकीची उमेदवारी मिळेल, पण अण्णांना त्यावेळेस सुद्धा आमदारकीची उमेदवारी दिली नाही, तिकीट दिलं नाही. उमेदवारी लढवली, अण्णा पराभूत झालेले नाहीये, अण्णा विजयी झालेले आहे. तरी पराभूत झाले असतील पण आम्ही तो पराभव मान्य करायला तयार नाहीये. आता अनेक निवडणुका आहे, आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका आहे. आणि आम्ही तुम्हाला आश्वासन देतो का आम्ही सर्व पदाधिकारी आदरणीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही तुमचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. नाशिकच्या हितासाठी, नाशिक शहराच्या हितासाठी, नाशिक शहराच्या जनतेच्या हितासाठी वेळ आली तर आम्ही कोणाच्याही अंगावर जाण्यासाठी मागं पुढं पाहणार सुद्धा नाही. यांना आम्हाला तुमच्यासारख्या नेत्याची गरज होती. त्यांना तुम्हाला सरचिटणीस पद दिलेलं आहे. हे सरचिटणीस पद आदरणीय राजसाहेब राजसाहेब ठाकरे साहेबांनंतर त्यानंतरचं हे दुसरं पद आहे. याची आम्हाला पुरेपूर खात्री आहे का आपण संपूर्ण नाशिक जिल्ह्याला दाखवून दिलेलं आपल्या कामातनं का आपण त्या पदाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाहीये. भारतीय जनता पार्टीचे सरकार महानगरपालिकेच्या निवडणुका कधी घेतं काही कळत नाही, पण ज्यावेळेस हे निवडणुका घेतील ह्या नाशिक महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र निर्माण सेनाची सेनेची सत्ता आल्याशिवाय राहणार नाहीये.
ज्या दिवसापासनं आपल्याला महाराष्ट्र निर्माण पक्षाचे सरचिटणीस पदाची जबाबदारी दिली आहे, सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये, सर्व कार्यकर्त्यांमध्ये नव चैतन्य निर्माण झालेलं आहे अण्णा. आणि आम्ही सर्व, मी तुम्हाला मनापासून खात्री देतो, आम्ही सर्व पदाधिकारी, मग तो शाखा अध्यक्ष शाखा अध्यक्ष असेल, विभाग अध्यक्ष असेल, शहरातले पदाधिकारी असतील, सर्व पदाधिकारी खंबीरपणे तुमच्या मा-, खंबीरपणे तुमच्या मागं उभं राहतील अशी मी आपल्याला ग्वाही देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार स्वच्छ गोदावरी होईपर्यंत खळखट्याक आंदोलन करणार असल्याचं मनसेचे सरचिटणीस दिनकर पाटील यांनी सांगत सर्वांचे आभार व्यक्त केले.
चार पाच महिन्यामध्येच या सर्वांच्या मागणीनुसार माननीय राजसाहेबांनी सरचिटणीस पद दिलं आणि आज सत्कार आयोजित केला. त्याला सर्वांना जाणीव आहे. माझी एक विनंती आहे सगळ्यांना, आपण बघताय हा देश आणि महाराष्ट्र कुठं चाललंय, हुकुमशाहीकडे चाललंय आणि हुकुमशाही कुठंतरी थांबली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जे निकाल लागले ते आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. ते राजसाहेबांनी सांगितलं, इतना सन्नाटा क्यों है भाई? अरे जे लोक निवडून आले त्यांचे सत्कार नाही, मिरवणुका नाही, कुठे जल्लोष नाही. राजसाहेबांनी पूर्ण अभ्यास केला आणि या महाराष्ट्राला ठणकावून सांगितलं की आमची मतं गेली कुठं. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे म्हणून विनंती आहे, पदं येतात जातात, सत्ता येतात जातात, परंतु आपण विचार केला पाहिजे आपली मतं गेली कुठं आणि आजही चालले काय महाराष्ट्रात. जातीत जात नाही, माणसात माणूस नाही, पक्षात पक्ष नाही. हे कोण करतं सगळं? हे कुठंतरी थांबलं पाहिजे. सगळ्यांनी एक विचार केला पाहिजे. मला वाटतं रोटी कपडा और मकान यावर कोणी बोललं पाहिजे. लोकांना पोटाला अन्न दिलं पाहिजे, अंगाला कपडा दिला पाहिजे, राहायला घर दिलं पाहिजे, युवकांना नोकऱ्या दिल्या पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे, कामगारांचे प्रश्न सोडवले पाहिजे, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे. याकडे कोणीच बोलत नाही. एकमेव माणूस आहे मित्रांनो, तुम्ही म्हणाल फक्त राजसाहेब. राजसाहेब ठाकरे या महाराष्ट्राचं कल्याण करेल. त्यांना काही मुख्यमंत्री व्हायचं नाही, तुम्ही फक्त त्यांच्या जवळ जा. अतिशय हुशार माणूस. ज्या पद्धतीने बाळासाहेब ठाकरे होते त्याच पद्धतीने राजसाहेबांचं काम आहे.
या भारतातल्या नद्या प्रदूषण मुक्त करायच्या आणि अंगो मी पाणी पिणार नाही ते जल का, त्याचा अर्थ काहींनी वेगळा काढला. गोदावरीचं पाणी इथल्या अधिकाऱ्यांनी पिऊन दाखवायचं, प्रदूषण मंडळ इथलं सर्टिफिकेट देतं, पाणी पिण्याजोगं लाज वाटली पाहिजे. माझी विनंती त्या अधिकाऱ्यांना, आता आम्ही कामाला लागणार आहे सगळे. ज्या अधिकाऱ्यांनी सांगितलं या नदीचं पाणी पिण्याजोगं आहे, त्या सगळ्या अधिकाऱ्यांना नदीवर नेणार मधुमामा आम्ही, आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पण. राज साहेबांनी सांगितलंय देशातल्या नद्या प्रदूषण मुक्त झाल्या पाहिजे, आम्ही पहिलं काम हाती घेऊ, गोदावरी नदी प्रदूषण मुक्त करा. त्याला कारण आहे, दोन हजार सत्तावीस ला महाकुंभ मेळा होतोय, कोट्यावधी साधू संत महंत भाविक या ठिकाणी येणार आहेत आणि तीर्थ म्हणून ते पाणी पिण्याजोगं झालंच पाहिजे. आमचा पहिला जो मोर्चा असेल, जे पहिलं काम हाती घेऊ या गोदावरी मातेचं प्रदूषण मुक्त करण्याचं असणार आहे. जर झालं नाही ना, पूर्ण सिंहस्थामध्ये रामकुंडावर आम्ही उपोषण करू, पूर्ण सिंहस्थ होईपर्यंत साखळी उपोषण राहील धिक्कार म्हणून. म्हणून कामाला लागा. दोन हजार सत्तावीस ला या नाशिक नगरीमध्ये सिंहस्थ कुंभमेळा येतोय. दोन हजार पंचवीस सुरू झालंय. दररोज आम्ही बघतोय, दररोज मिटिंग आहे सिंहस्थाची, दररोज मिटिंग आहे, एकही काम सुरू होत नाही. कधी करणार आहे? मला वाटतं याच्यामध्ये कुछ तो भाई काला दिखता है. आलेले पैसे तसेच वसन हडप करायचे, फक्त दररोज सिंहस्थ सिंहस्थ सांगायचं. आम्ही तुम्हाला पचवू देणार नाही. आम्ही आता विरोधी आहोत, काळजी करू नका. ज्याला घाबरायचा तो घाबरल, आम्ही घाबरणारे नाही. राजसाहेबांच्या सांगितल्याप्रमाणे खळखट्याक.
हा नारा या ठिकाणी अगदी कामाला आम्ही लागणार आहोत. पद दिलं ना त्याचा फायदा माझ्यासाठी नाही, जनतेसाठी होणार आहे. जनतेला त्याचा उपयोग होणार आहे. मला माहिती आहे ना नाशिक जिल्ह्यामध्ये काय काम करायचं, शहरात काय काम करायचं. मोठमोठे आव्हानं देऊन निवडून आले आमदार, आता खोट्यापणाने ईव्हीएम मशीनमुळे निवडून आले, तरी काम करा ना. आता तुम्हाला समाधान नाही, आम्हाला माहिती आहे तुम्ही खुश नाहीये, तुम्हाला माहिती आहे आपण खऱ्या मताने निवडून आलेलो नाहीये. काम का करत नाही आता? कायदा सुव्यवस्था संपूर्ण बिघडलेली आहे शहरामधली, दररोज एक खून होतोय. काय चाललंय महापालिकेमध्ये? आता बजेट झालं, एकही प्रभागाचं काम धरलं नाही, फक्त सिंहस्थ कुंभमेळ्याचं कारण सांगितलं जातं. आता आम्ही याच्यावर सगळे उपोषण करणार आहोत, निवेदन देणार, उपोषण करणार, मोर्चे काढणार, गप्प बसणार नाही आम्ही. आता सर्व पदाधिकारी आमचे, आपण सगळ्यांनी साथ द्यावी बंधूंना. आम्हाला आम्हाला जनतेसाठी काम करायचं आहे. राजसाहेबांच्या ज्या भावना आहेत, जी इच्छा आहे या महाराष्ट्र घडवण्यासाठी मला सत्ता द्या. आम्ही नाशिक जिल्ह्यापासून सुरुवात करणार आहोत. राजसाहेबांच्या मार्गदर्शनानं आणि राजसाहेब सांगतील त्या पद्धतीनं या नाशिक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये काम करायचं आहे. आणि आज म्हणून सैनिकांनी जो माझा सत्कार केला, तुम्ही जे सगळे सत्काराला आला, तुम्हाला सगळ्यांना खूप धन्यवाद. यापुढील सर्व जीवन जनसेवेसाठी, या देशासाठी समर्पित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व मनसे पदाधिकाऱ्यांच्या भव्य गुलाबपुष्पहाराने मनसे सरचिटणीस दिनकर पाटील यांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, मनसे माजी नगरसेविका सुजाता डेरे, माजी नगरसेविका लता काकू पाटील, गीताताई जाधव, ज्योतिताई कटाळे, सचिन सिंहा, विजय अहिरे, रमेश खांडबहाले, मिलिंद कांबळे, किशोर वडजे आदींसह असंख्य मनसे पदाधिकाऱ्यांसह जिल्हाभरातील मनसे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर जिल्हाभरातून आलेल्या मान्यवर, महिला, ज्येष्ठ नागरिकांसह असंख्य पदाधिकाऱ्यांनी दिनकर पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय.